कोल्हापूरमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी धोक्याच्या स्तरावर पोहोचली आहे. संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन महापालिकेकडून तातडीनं नागरिकांचं स्थलांतर सुरू करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर चित्रदुर्ग मठातील निवारा केंद्राला आज प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी भेट देऊन पाहणी केली. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी धोका पातळीवर पोहोचली आहे. त्यामुळे महापालिकेनं तातडीनं सुतारवाडा इथल्या एकावन्न नागरिकांचं स्थलांतर करून त्यांना चित्रदुर्ग मठातील निवारा केंद्रात हलवण्यात आलंय. आज सकाळी प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी या निवारा केंद्राला भेट देऊन नागरिकांसाठी उपलब्ध असलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली आहे. जेवण, नाश्ता, आरोग्यसेवा आणि इतर सुविधा योग्य प्रकारे उपलब्ध होत आहेत का याची त्यांनी माहिती घेतली. यावेळी महिलांनी महापालिकेची व्यवस्था समाधानकारक असल्याचं सांगितलंय. बुधवारी रात्री अकरा वाजता सुतारवाडा इथल्या बारा कुटुंबांचं स्थलांतर या केंद्रामध्ये करण्यात आलंय. यामध्ये अठरा पुरुष, पंधरा महिला, बारा लहान मुलं आणि सहा मुली अशा एकूण एकावन्न नागरिकांचा समावेश आहे. महापालिकेकडून या सर्व नागरिकांसाठी सकाळी चहा नाश्ता, दुपारचे आणि रात्रीचे जेवण तसंच सायंकाळी चहाची सोय करण्यात आली आहे. संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन महापालिकेच्या सर्व यंत्रणा सतर्क ठेवण्यात आल्या आहेत. चारही विभागीय कार्यालयातील निवारा केंद्रे सज्ज असून आपत्ती व्यवस्थापन पथकं रात्रभर पूरग्रस्त भागात गस्त घालून नागरिकांना स्थलांतराची सूचना देत आहेत. दरम्यान यावर्षी महापालिकेच्या नियोजनबद्ध नालेसफाईमुळे शहरातील नागरी वस्तीत पाणी शिरलेलं नाही. सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंचेचाळीस हजार पाचशे टन गाळ काढण्यात आलाय. त्यामुळं दरवर्षी ज्या वस्त्यांमध्ये पाणी शिरायचं त्या ठिकाणी यंदा पाणी न शिरता सुरक्षितपणे वाहून गेलंय.
कालपेक्षा आज पावसाच्या वेग पण आता कमी झालेली आहे आणि दुपारनंतर पण मला वाटतं की आपल्याला रीनच आहे अजून अलर्ट. तर दुपारनंतर अजून पाण्याच्या पातळी पण कमी होईल असं आमच्या आशा आहे. आता आपल्याकडे एकावन्न लोक आहेत, बारा कुटुंब आहे आणि त्यांना आपण काल सकाळी काही कुटुंबियांना शिफ्ट आपण केले होते आणि काल रात्री पाण्याच्या पातळी आपण डेंजर लेवलला पोहोचल्यानंतर आमच्या सी एफ ओ आणि पूर्ण फायरची टीमनी पण बाकीच्या कुटुंबांना पण इथे शिफ्ट केले होते आणि त्यांनी रात्री इथे राहिले. आज सकाळी पण आणि कालच्या पण त्यांचं जेवण नाश्ता वगैरे आपण आपण त्यांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आज पण जे महिला आणि मुलं जास्त प्रमाणात इथे आहेत, आज पण त्यांच्या इथे राहण्याच्या बाकीच्या व्यवस्था आम्ही करत आहोत, बाकी स्वच्छता आणि जेवणाच्या. पण एकंदरीत मला वाटते की पावसाचा जोर अजून कमी येणार आणि पाणी पातळी कमी होईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
फक्त सुतारवाडाचंच सध्या आपण स्थलांतरित केलेले आहे, पण इतर निवारा केंद्रामध्ये पण संबंधित नोडल ऑफिसर्सना आपण त्यांची व्यवस्था पाहायला सूचना दिलेली आहे. ओव्हरऑल सगळे आपला चारही प्रभागामध्ये असलेले सगळे सर्व निवारा केंद्रामध्ये पण डेप्युटी सी पी आणि संबंधित A M C B M सीनी स्वतः व्हिजिट करून तिकडची व्यवस्था बघितलेली आहे. आता आपण फक्त सुतारवाडाच्याच लोकांचे स्थलांतरित केलेले आहे आणि आता आजच्या पण आपला परिस्थिती बघून अजून काही स्थलांतरित होण्याच्या एवढी शक्यता वाटत नाही.
वापरकर्ता आता रजिस्टर तयार आहे, तर कारागिरांना काही सूचना दिलेल्या आहेत का शिफ्टिंग करायला?
त्यांना आपला महानगरपालिकेच्या मार्फत, प्रशासनाच्या मार्फत शिफ्टिंग या इतर कुठल्याही प्रकारच्या आपण त्यांना सहकार्य त्यांना आवश्यक असेल तर आपण त्यांच्यासाठी आहे त्यांनी.
या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, उपशहर अभियंता अरुण गुर्जर, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे आणि सहाय्यक अधीक्षक मकरंद जोशी उपस्थित होते.